ठिकाणी आपल्याला संबोधित करतील.
आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या चरणी प्रथम विनम्र अभिवादन करतो. याच्यानंतर राजे बोलणार आहेत, एकानं सुद्धा जागा सोडायची नाही, कारण त्यांनी उलट केलं. ते म्हणले आधी राजे बोलणार आणि मग मी बोलणार. बाबा, मी राजगादीचा सन्मान करतो ना, मी आधी कसं बोलणार, नंतर कसं बोलणार राजाचे? मी जास्तीच बोलणार नाही. मी काय करतोय, काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं. मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे, त्यात मी मागे सरकणार नाही. पण एक सांगतो, तुमच्या गोताळ्यात पहिल्यांदाच बसलो मी. अरे लयच खेसाखेसी आहे तुमच्यात, आमचं राहिलं बाजूला आणि लय अवघड काच काय इकडे. अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी कचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजत बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखी एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले, काही जण म्हणले हो लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि मी का नाव घ्यावा? आता सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही.
जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं. मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू. प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही? संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले. आज गैरहजर आहेत का ना, पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले, मग पक्षाचं कोणच्या पण असू द्या, मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोडून पक्षाच्या वडा लागलं ते ढकलून. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक. ए ते कागदा फक्त बाजूला ठेवा रे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही. लय गेळ पांगण बरं का, मग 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 काय थोबाड सुटलं कुंकडं सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे आवड नाही रे पवार साहेब, आणि माय का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले, आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाही. सरकार तुमचं मागं कुठं सरकता? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकल धरतं म्हणून बरं आहे. आयला लयच निभार लागलं दिसत, टंगरीला धरून वडीत कचा कच आणताय सगळं इकडं. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथं आहे, विरोधीचे पण इथं आहे. राजेश साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे हो बा. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका. टेन्शनच मिटलं राव, कशाला मोर्चा काढायचे? मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागचे हाका का काय म्हणतात पण ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते धरा.
आणि जाऊन दे साडेसाती एकदाची मधी काय आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या मागे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा. इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही, त्या लेकराने बापाचा छत्र हरवलाय. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कोणी हात फिरायचा, तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभा राहावा लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचा पसरला पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागा सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशी बना. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच. आता इथून पुढे सुट्टी नाही. आता आता जशाला तस, आता जशाला तसं. हे किती दिवस धरत्यात बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना. आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पट्ट्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला कचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्या, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका आणि कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल आहे. जर नाही धरलं मी कचाकच घोडे लावून बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमचा नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीचे खांबेवर उभा राहायचे. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होतो, काय केलं तर कमेंट टाकली. कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत, ही किती मोठी गोष्ट, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबाला न्याय देणार का नाही? संतोष भैयाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावं लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असला आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उठून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेला घरी, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल, तुमचा लय झपका वेगळाच आहे हो. ते टीव्हीवर बघले का तुतारच हाणीन म्हणतात लोक, मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असो.
तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराची आवडत आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दाबून देत नसतं. काय पाणी येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेला मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्यांच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळच्या म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला आठ टाकीत येईल शंभर टक्के अशी आपण सगळे आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळत शंभर टक्के आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका राव कपा कपा उठून आत तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय का काय कना कना जायचंय, ट्रक न्यायची टप्पू धर गबाळ कोचा धर गबाळ कोचा द्यायचं टाकून सगळे गपा गपा जाऊन द्यायचं मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला काय एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोसू, साप आहेत बरे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुतत आहेत, पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत मग शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरी म्हणलो ना त्याची उतरीत असतो, लय खतरनाक आवला दे बघी. हा उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळेजण संतोष भैयाच्या पाठीशी उभा राहू. संतोष भैयाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एकानही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळते म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार आहे, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद. जय शिवराय.
यानंतर छत्रपती संभाजीराजे यांना विनंती करण्यात येते की त्यांनी या ठिकाणी मोर्चाला संबोधित करावं.
संतोष संतोष देशमुखांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण सगळेजण इथं जमलो आहोत.
आता लोकशाही निर्माण झालेली आहे आणि लोकशाही निर्माण झाली असल्यामुळे मी मनोज जरांगे पाटलांना सांगितलं की तुम्ही शेवटी बोला, मी अगोदर बोलतो. तर त्यांनीही त्यांचा मोठेपणा दाखवला की संभाजीराजे असतील मोठे, पण त्याच्यापेक्षा मोठं ते घराणं आहे आणि म्हणून त्या घराण्याच्या वतीने सुद्धा मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. संतोष देशमुखांची हत्या झाली, मी महाराष्ट्रात नव्हतो आणि मला असं वाटलं की आपण तिथं का नाही, महाराष्ट्रात लगेच पोहोचणं गरजेचं आहे. आणि महाराष्ट्रात पोहोचल्यानंतर पहिल्यांदा संतोष देशमुखांच्या घरी गेलो त्यांना सांत्वन करण्यासाठी, त्यांच्या घरच्या लोकांना. मला दोन मिनिटं विराज पाहिजे, दोन मिनिटं विराजला घेतो. हा विराज संतोष भाऊंचा मुलगा. या विराजकडे तिथं मी बघितलं आणि मला त्यांच्या घरच्या मंडळींच्या बहुतेक भावांनी मला बस मला फोटो दाखवला. ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने त्यांना मारलं गेलं, हत्या केली, या शिवाजी महाराजांच्या घरात सुद्धा माझा जन्म होऊन सुद्धा मला ते बघलं नाही, मला भावलं नाही, ते मी गहिरून गेलो. हे महाराष्ट्र आहे, हे शिवाजी महाराजांचं, शाहू फुले आंबेडकरांचं हे महाराष्ट्र आहे का? काय आपला अधिकार होतो? हे संस्कार शिवाजी महाराजांनी आपल्याला कधी दिलेत का? ही दहशत म्हणजे ज्या पद्धतीने, ज्या क्रूर पद्धतीने मारलं गेलं आणि त्याच्यावर आजही निर्णय होत नाही, हे दुर्दैव आहे, हे दुर्दैव आहे. मी जास्त काही बोलणार नाही आज, मी मुद्देशीर बोलणार आहे. आणि ज्यावेळी मी त्या घरच्या मंडळीला भेटलो, बोललो, त्यांची चर्चा केली, अनेक लोकांनी आपली मतं व्यक्त केली तिथं, आणि त्या एकच निर्णय मी घेतला, एकच निर्णय मी घेतला. तो निर्णय हा होता, मी सगळ्यांच्या समोर जाहीरपणाने मी त्यावेळी बोललो की हा जो मोरक्या आहे त्या मोरक्याचा आश्रय देतात जो कोण आहे तो धनंजय मुंडे. मी नाव घेऊन सांगतोय, नाव घेऊन कोर्ट घेऊन सांगतोय, छत्रपती केव्हा कोर्ट करत नाही तरी मी कोर्ट घेऊन सांगतो, तो आश्रयदाता धनंजय मुंडेला मंत्रीपद देऊ नका हे मी त्यावेळी सांगितलं होतं.
पण मला माहित नाही त्याचा राजीनामा घेतील काय देतील, त्याला हकलपट्टी करतील. पण बीडच्या सगळ्या जनतेतल्या लोकांना मला हे सांगायचं आज, आणि ते सांगण्यासाठी मी इथं आलोय. आणि ते म्हणजे जर काय त्याला पालकमंत्रीपद दिलं तर हा संभाजी छत्रपती छत्रपती घराणा बीडचं पालकत्व घेणार. मी दर्शनाला गेलोय, हे कसं चालतंय हो? मला मुख्यमंत्र्यांना विचारायचंय, सरकारला विचारायचंय, हे कसं तुम्ही चालून घेता? तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर मुख्यमंत्री काय बोलतात? एसआयटी लावली म्हणतात, ठीक आहे, त्या एसआयटी मी बोलतो, पण हे सुद्धा बोलून दाखवतात त्याच टोन मध्ये, त्याच लाईन मध्ये की हा मोरक्या हा मोरक्या खंडणी दोषी आहे. हे कोण बोलले? मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात बोलतात. मग त्या मोरक्याला अजून अटक का झाली नाही? आपला प्रश्न सर्वांच्या वतीनं सरकारला. हो, त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय, इथल्या मोठ्या सभेत पंकजा मुंडे म्हणतात, काय म्हणतात की हा वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेचं पान सुद्धा हलत नाही ह्याच्यामुळं. हे कोण बोलतंय? मी नाही. कोण बोलतंय? धनंजय मुंडे बोलतात. आणि धनंजय मुंडे हे सुद्धा म्हणतात, पंकजाताई मुंडे म्हणतात, धनंजय मुंडे काय म्हणतात? माझे आणि त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, माझे त्यांचे घरचे संबंध आहेत, आमचे त्यांचे व्यवहारिक संबंध आहेत. आणि त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचंय की त्याला या मोरख्याला वटमुक्त्यार पत्र सुद्धा दिलेले आहेत व्यवहार करण्यासाठी. ज्या माणसाला वटमुक्त्यार पत्र दिलं, कोणाला दिलं जातं वटमुक्त्यार पत्र? जो विश्वास होतो त्याला दिलं जातं. मग का आताचा हा मंत्री का जबाबदारी घेत नाही वाल्मिक कराडला अटक करण्यासाठी? त्याला माहित नाहीये कुठे? मग दिवस रात्र एकमेकाशी बोलतात, कुठं काय करायचं, कसे पैशाचे उलाढाल करतात हे सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला. मग त्यांना माहित नाही, माहित नाही कुठे ठेवलंय, सगळं ठेवलंय, सगळं सगळ्यांना कल्पना आहे, पूर्ण महाराष्ट्राला याची कल्पना आहे. पण आता आम्ही कदापि ही दहशत खपवून मुळीच घेणार नाही. मुख्यमंत्री महोदय आणि प्रामुख्याने अजितदादांना सुद्धा सांगायचे, तुमच्या पक्षाचे प्रमुख जे तुम्ही आलाय, तुमचं मोठेपण आहे तर तुम्ही आला, पण अजितदादांना सुद्धा सांगायचे तुम्ही आयुष्यभर परखडपणाने बोलू नका. मी माझी काम करण्याची पद्धत ही आहे, पण काम करण्याची पद्धत तुमची तशी असेल परखडपणाने करेक्ट. आता कार्यक्रम करेक्ट करा तुम्ही, आता कार्यक्रम करेक्ट करून दाखवा. तुमच्या जर धमक असेल, तुमच्या जर हिंमत असेल, त्या पहिला या मंत्रीला हाकलून काढायला पाहिजे, हा हकलपट्टी करायला पाहिजे मंत्रिमंडळातून.
हो, कसा सहन करायचा आपण? एक एक क्षण मी इथं आल्यानंतर मला दुसरा तो फोटो दिसत होता. काय वार केलेत, किती वार केलेत. हे महाराष्ट्र आहे. काय आमचा अधिकार आहे शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं? काय अधिकार आहे आम्ही पुरोगामी शाहू फुले आंबेडकरांचं म्हणायचं? सगळ्या समाजातले लोक इथं आलेले, सगळ्या पक्षातले लोक इथं आलेले. अहो तो बिचारा संतोष देशमुख हा मराठा आहे म्हणून वाचवायला गेलेला नाही. तो काय म्हटलं, मी सरपंच आहे, मी पंधरा वर्ष तीन टर्म मी सरपंच आहे. एका सामान्य घरातला त्याचा जन्म, एक गरीब समाजातला मुलगा, प्रामाणिकपणे एवढंच तीन तीन वर्ष सरपंच पद भूषवणं, तीन तीन टर्म, हे कोणाला चेष्टा नाही. मला नाही वाटतं महाराष्ट्रात उदाहरण पाहिजे. तो कोणाला वाचवला जातो? बौद्ध समाजाचा, दलित समाजाचा अशोक सोनवणेला बोलतोय, त्या त्या मुलाला वाचवला जातो. आणि म्हणून हा इतिहासात पहिल्यांदा असा मोर्चा घडलाय ज्याच्यात जातीच्या पलीकडं, धर्माच्या पलीकडं आणि ह्याचा निर्णय या सरकारने देणं गरजेचं. एक चांगली मागणी आहे, आव्हाड साहेब तुम्ही यांनी चर्चा करत होतो, ती म्हणजे एसआयटी जी नेमलेली आहे. आणि त्या दिवशी मी घरी गेलो होतो त्यांच्या वेळी, तर घरातल्या मंडळी सुद्धा त्यांच्या सगळ्या आजूबाजूच्या सगळ्या त्या गावातल्या ग्रामस्थांनी मला सांगितलं, राजे तुम्ही आवाज हा उठवणं गरजेचं आहे आणि आम्हाला अधिकारी कोण पाहिजे एसआयटी वर? आम्हाला अधिकारी कुमावत सारखा अधिकारी द्या ज्याला इथनं बाहेर फेकलेलं आहे. सगळ्यांचं एक मत आहे, कुमावत का कुमावतला इथं बाहेर काढलं? शहाजी उमाप सारखा अधिकारी आम्हाला द्या, शहाजी उमाप सारखा आम्हाला अधिकारी, आम्हाला पारदर्शकपणाने ह्याचा निर्णय लागायला पाहिजे. पण किती दिवस वाट बघायची आपण सर्वांनी ठरवायचं. सरकार इथं बघायचं काय आक्रोश आहे. एवढ्या उन्हात तानात सुद्धा हजारो लोक इथं इथं बीड, एक माणूस इथं आणला नाही. ही आणलेले लोक नाही, हे सगळ्या भावून एकदा आक्रोश दाखवायला सगळे आले. हे बघा उजवीकडे कसे बसले लोकांवरती पत्र्यावर, कोण बसतोय कोणासाठी? हे संतोष देशमुखांसाठी तर बसले, पण संतोष देशमुखाच्या बरोबर ती माणुसकी जपण्यासाठी हे सगळे जपले. तो क्रूरपणा हा संपवण्यासाठी इथं बसले. माझी सगळी तुमच्या नेत्यांना सगळ्यांना विनंती राहणार, तुमचे तुमचे जे कोण पक्षाचे प्रमुख असतील, जे कोण असतील, और राजकारणाच्या पलीकडे आपण काहीतरी विचार करू, राजकारणाच्या पलीकडे आपण विचार करू आणि सांगू हा संतोष देशमुख हा नुसता निमित्त आहे. संतोष देशमुख हा निमित्त, पण ही दहशत प्रामुख्याने बीडमध्ये या वीस पंचवीस वर्ष चालू. मला ज्यावेळी सगळ्या सांगितलं, रील्स दाखवले मला, मी घाबरून गेलो तुमचे रील्स बघून. बाराशे के तेराशे तुमचे गन लायसन्स, स्वतः मंत्री महोदय स्वतः बंदूक घेऊन, बंदुकाचा अधिकार आमचा आहे, आम्ही बंदूक आमच्या माप आहे बंदूक, पण आम्ही हातात धरले का बंदूक अशी धरली आहे का? आणि आज नाही, साडेतीनशे वर्षापूर्वी आम्हाला ती सवय आहे, ते रक्तात आहे आमच्या.
आमच्या रक्तात असून सुद्धा ही भाषा नाही की मग किंबहुना कोणा तलवार दाखवणं, किंबहुना बंदूक दाखवणं आम्ही आयुष्यात करू शकत नाही. आणि ते सुद्धा लोकशाही त्यांनाच मंत्री पद देता तुम्ही ह्या रील्स. बस शेवटचा हे सगळ्यांनी ठरवलंय, त्याच्यात जर मार्ग निघाला नाही, मनोज जरांगे असतील, सगळे मंत्रिमंडळ, सगळे बाजी मंत्री असतील, आजी मंत्री आजी मंत्री कोण आहेत, बाकी सगळे आमदारगण असतील, सगळ्या पक्षातले लोक असतील, सगळ्या समाजातले लोक असतील, आपल्याला ह्याच्यातनं जर नाही न्याय मिळाला तर शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरचा विचार आपण बुडीत घालणार. हा माझा सगळ्यांना मेसेज आहे. हा महाराष्ट्राला माझा एकच मेसेज आहे, मी मोठा नाहीये, परत एकदा सांगतोय, छत्रपती घराणं मोठं आहे आणि छत्रपती घराण्याचं नाव आणि त्याचे संस्कार आपल्याला जपायचे असतील तर माझ्यासारखा सुद्धा संभाजी छत्रपती, संभाजी राजे नाही, संभाजी छत्रपती सुद्धा हा तुमच्या बरोबर असणार आहे, तुमच्या शेवटच्या घटकापर्यंत असणार आहे. या न्याय मिळवून देण्यासाठी आपलं सगळं असणार आहे. मी काय काय करणार आहे मी इथं बोलणार नाही, ते विराजला माहित आहे, त्यांच्या भगिनींना माहित आहे, त्यांच्या भावांना सुद्धा माहित आहे. मी त्या दिवशीच बोलून आलो नाही त्याला. मी तर माझं मी ते बोलून मी छोटपणा करणार. मी जबाबदारी काय घेतली मी त्यांनाच सांगितलंय, बाकी कुठल्या नेत्याकडे नाही. पेपरला सुद्धा सांगितलं, बोलून दाखवलं नाही किंवा प्रेस मीडियाला सुद्धा मी सांगितलं नाही. आणि तो जो दिलेला शब्द माझा ताई आणि विराज हा माझा शब्द आहे. आणि परत एकदा आपल्याला सगळ्यांना श्रद्धांजली व्हायची म्हणून कुणी इथनं हलू नका, बाकी सगळे संयोजक सांगतील. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.
धन्यवाद राजा.
यानंतर
सर्वजण जागीच उभा राहून संतोष अण्णांना श्रद्धांजली अर्पण करतील. सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण आपल्या जागीच उभा राहायचंय. सर्वांना विनंती आहे की जागीच उभा राहायचं. दोन मिनिटं स्तब्ध राहून आपण श्रद्धांजली अर्पण करणार आहोत. एक, दोन, धन्यवाद.
यानंतर या मोर्चाचं आभार प्रद- आभार प्रदर्शन गंगाधर काळकुटे करतील.
आभार मानणार नाही मी, कारण आपण सगळे कर्तव्य म्हणून इथं आलोय. त्यामुळे सगळे आपण संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत आपल्या कर्तव्यात राहू एवढंच सांगून आभार न मानता आपण सगळेजण शांततेत जावा.
सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण शांततेचं आतापर्यंत प्रदर्शन केलेलं आहे.
आपापल्या गावाला जाताना व्यवस्थित रस्ता द्या. मनोजदादाला, संभाजीराजेंना रस्ता द्या. जे स्टेजवरचे मान्यवर आले त्यांना रस्ता द्या.
आपण शांततेचं प्रदर्शन केलेलं आहे.